अरूण काकांच्या आरोग्यासाठी आनंदनगर एकवटलं, श्री विठ्ठलाचरणी साकडं. गुलमोहर रोडवरील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात माजी आमदार अरूण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी या सदिच्छेनं महाआरती संपन्न झाली. काकांच्या आरोग्यासाठी आनंदनगरमधील नागरिकांनी एकत्र येऊन मनोभावे प्रार्थना केली. मंदिर परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला होता. अरूण काका जगताप हे आनंद विद्यालयाच्या स्थापनेमागील प्रमुख आधारस्तंभ राहिलेत. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आणि प्रयत्नांमुळे आज असंख्य विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रकाश मिळतोय. तसेच आनंदनगरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारणीचं स्वप्न त्यांनी साकारलं, असं श्रीकांत अष्टेकर यांनी सांगितलं. या मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मूर्तींची प्राणप्रतिष्ठा त्यांचे वडील कैलासवासी बलभीम अण्णा जगताप यांच्या हस्ते संपन्न झाली होती. ही बाब आजही नागरिकांच्या स्मरणात ताजी आहे. या महाआरतीला राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, माजी नगरसेविका संगीता खरमाळे, सुनंदा अष्टेकर, रमेश बेरड, इंजिनियर केतन क्षीरसागर, विजय मराठे, प्रशांत शेटे, शरद झंवर, मकरंद कुलकर्णी, घनश्याम शर्मा, पोखरकर सर, शरद शेठ झंवर, रमेश बेरड, सागर अष्टेकर, संजय सोले यांच्यासह विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट, महिला भजनी मंडळ, परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन काकांच्या तब्येतीसाठी विठ्ठलाचरणी साकडं घातलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय राम जय जय राम, श्रीराम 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 जय राम जय जय राम, श्रीराम.
सर्व उपस्थित बंधू भगिनींना माझा नमस्कार. आपले आवडते काका अरूण काका जगताप यांची तब्येत गेल्या 15-20 दिवसापासून बरी नाही व त्यांना पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यांच्या तब्येतीमध्ये उतार पडावा, त्यांची तब्येतीत सुधार व्हावा आणि ते लवकरात लवकर पूर्वीसारखे ठणठणीत होऊन आपल्यात हजर व्हावे यासाठी ही प्रार्थना सभा या ठिकाणी इथं आयोजित केलेली आहे. काकांचा आमच्या पिढीशी खूप जुना संबंध आहे. माझे बंधू धाकटा भाऊ हे कॉन्व्हेंटमध्ये शिकवत होते, त्यावेळेस काका आमच्या घरी शिकायला येत होते. 2 वर्षापर्यंत ते शिकवणीला येत होते. त्यानंतरही आनंदनगर परिसरामध्ये काकांचा सर्व गोष्टीमध्ये ठसा उमटलेला आहे.
मग या मंदिराच्या उभारणीमध्ये खूप अडचणी सुरुवातीला होत्या. मंदिराचं रजिस्ट्रेशन करायचं होतं, चॅरिटीची कामं होती. त्या सर्व कामामध्ये काकांनी आम्हाला सरळ मनाने खूप सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आमची याच्या जवळच आनंद शाळा आहे. आनंद शाळेमध्ये जी जमीन होती ती आमच्या मालकीची तर होती, परंतु ती रिझर्वेशनमध्ये होती. ती जमीन आम्हाला पालिकेला द्यायची होती आणि पालिकेकडून पुन्हा आम्हाला घ्यायची होती. काम थोडंसं अवघड होतं, पण काकांनी लिहिलं ते करून दिलं आणि या हाताने जमीन दिली आणि त्या हाताने जमीन पुन्हा आम्हाला मिळाली. आणि आज या ठिकाणी काकाच्या कृपेने ही भव्य शाळा या ठिकाणी उभी आहे. त्यानंतरही अनेक अडचणी शाळेच्या रजिस्ट्रेशन करता, मान्यतेकरता आल्या, त्या पण काकांनी आमच्या सोडवलेल्या आहेत. असे आमचे आदरयुक्त व्यक्तिमत्व यांना लवकरात लवकर तब्येतीमध्ये सुधारणा व्हावी, त्यांची तब्येत प्रकृती पूर्वीसारखी बरी व्हावी याकरता आपण सर्व ही प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे. या प्रार्थनेचा निश्चितच उपयोग होईल. ही प्रार्थना परमेश्वराच्या चरणी जाईल आणि त्यांच्या तब्येतीकरता ती सुधारणा होईल.
हे मंदिर प्राणप्रतिष्ठा त्यांच्या वडिलांच्या.
एवढं बोलू. हा, मंदिराची प्राणप्रतिष्ठा काकांच्या वडिलांच्या हस्ते झालेली आहे आणि या ठिकाणी बोर्डवर पण आहे. ते गणपती मंदिरामध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे. आणि हा सर्व परिसर काकांच्या प्रत्येक गोष्टीचा मार्क आहे आणि त्यांचे चिरंजीव भैया पण आम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत करतात.
असलेले आपले गुलमोहर परिसरातील सर्व महिला, पुरुष आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, आपले अरूण काका गेल्या महिन्यापासून आजारी आहे. म्हणजे जन्मत आपलं जे लोकप्रतिनिधी जे नाव आहे ते अरूण काका जगतापचं आहे. अरूण काका जगताप हे कधीही राजकारण करत नाही. एकदा इलेक्शन झालं की ते सर्वांचे नेते असतात, कधीही कुणाचे काम अडवत नाही. अशा आपल्या अरूण काकांना लवकरात लवकर चांगली तब्येत मिळो, त्यांचं चांगलं आरोग्य सुधारो आणि नेहमीप्रमाणे ते सर्व सामान्य जनतेमध्ये परत फिरावं हे ईश्वराचरणी आपण प्रार्थना करू आणि त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं. ही आमच्या मंदिरातील या महिला भगिनी रोज रामनामाचा जप करतात, त्याची सर्व उपयोग आमच्या अरूण काका जगतापला व्हावं आणि त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं ही ईश्वराचरणी प्रार्थना करते.
आनंद गृहनिर्माण संस्थेचे सर्व सभासद आणि आनंद एज्युकेशन सोसायटीचे सर्व सभासद, त्याचबरोबर आनंद प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाच्या वतीने मी अरुण काकांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्य संपन्न त्यांचं जीवन पुढचं असो यासाठी आपण जी केलेली प्रार्थना आहे ती देवाच्या चरणी अर्पण करते. धन्यवाद.
आनंदनगर सोसायटी आणि आनंदनगरमधील रहिवासी आणि या आनंदनगरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर या मंदिराचा पाया उभारणीच्या कामासाठी अरूण काका आणि त्यांचे वडील यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आणि आमच्या ट्रस्टच्या वतीने एकमेव मंदिर असं आहे नगर जिल्ह्यातलं की फक्त तिथं महिलाच काम करतात आणि त्या महिलांच्या तर्फे, महिला ट्रस्ट तर्फे मी अरूण काकांना चांगलं आरोग्य मिळावं, अरूण काका लवकर बरे व्हावे ही विठ्ठल चरणी मी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.